Maratha आरक्षणासंदर्भात Pankaja Munde यांनी शरद पवारांना प्रश्न विचारलाय. Maratha समाजाला OBC मधून आरक्षण देण्यावर पवारांची नेमकी भूमिका काय आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि Sharad Pawar हे राज्यातले एक मोठे नेते, त्यांची भूमिका ही महत्त्वाची आहे आणि त्यामुळे शरद पवारांनी त्यांची भूमिका सांगावी असं Pankaja Munde यांनी प्रश्न केला आहे.
एकत्र येणं एका विषयासाठी विचार मांडण्यासाठी गरजेचं आहे. प्रत्येकाचे पक्ष वेगळे आहेत, प्रत्येकाला आपल्या पक्षाची शक्ती वाढवायची आहे. परंतु या जे आत्ता राज्यामध्ये चाललंय या विषयांवर भूमिका काय आहे पक्षांची हे त्यांनी पण मांडलं पाहिजे ना, की त्यांना हे सर्व मान्य आहे का, त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीतल्या भूमिका काय आहे हे त्यांनी मांडलं पाहिजे. त्यांनी इतिहासात जे मांडले त्यासारखंच मांडलं तर स्वागत होईल आणि जे पूर्वी मांडले त्याच्यापेक्षा वेगळं मांडलं तर त्याच्यावर नक्कीच लोक रिॲक्ट करतील. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे मांडणे हे फार महत्त्वाचे आहेत. सगळ्यात प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांची याबद्दलची भूमिका काय याच्याविषयी maharashtraला नक्कीच उत्सुकता आहे.
Zee twenty-four taas.